काय जेवताना तुम्हाला सुद्धा तोंडी लावण्यासाठी काहीतरी पाहिजे आणि रोज रोज काय करावं सुचत नाही, तर चला मग आज आपण मिरच्यांचा एक असा चटपटीत प्रकार पाहणार आहोत की जो तुम्ही महिनाभर स्टोअर करून सुद्धा ठेवू शकतात. नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. चटपटीत अशी मिरची बनवण्यासाठी येथे मी दोन प्रकारच्या मिरच्या घेतल्या आहेत. एक वाटी तिखट मिरची व चार ते पाच फिक्या मिरच्या. आता आपण या मिरच्या स्वच्छ धुवून पुसून घेणार आहोत. मिरच्या चांगल्या प्रकारे पुसून झाल्यानंतर आता आपण या मिरच्यांना कट करून घेणार आहोत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आता आपण मिरचीला मध्यभागी चीर मारून घेणार आहोत व त्यानंतर आता आपण मिरचीला दोन भागामध्ये कट करून घेणार आहोत. आता अशाच प्रकारे आपण संपूर्ण मिरच्या कट करून घेऊ. आता आपल्या संपूर्ण मिरच्या कट करून झाल्या आहेत. आता आपण लगेच मिरच्या बनवण्यासाठी घेऊ. मिरच्या बनवण्यासाठी येथे मी गॅसवर कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक टेबलस्पून जिरे, एक टेबलस्पून बडीशोप, एक टेबलस्पून कुटून घेतलेले जाडसर धने, एक टीस्पून काळे तीळ. तुम्ही काळ्या तिळांच्या ऐवजी पांढऱ्या तिळाचा सुद्धा वापर करू शकतात. आता आपण हे सर्व एक मिनिट चांगल्या प्रकारे तळून घेऊ. आता आपले तीळ व जिरे चांगल्या प्रकारे तळले गेले आहेत. आता आपण यामध्ये कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या टाकून घेऊ. मिरच्या टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व गॅसची फ्लेम कमी करून या मिरच्यांना आपण दोन ते तीन मिनिटं चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत. मिरच्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी याआधीसुद्धा मी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलवर शेअर केल्या आहेत. त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकतात. दोन ते तीन मिनिटांनंतर आता आपल्या मिरच्या चांगल्या प्रकारे तळल्या गेल्या आहेत. आता आपण या मिरच्यांमध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व आता आपण अजून एक मिनिट या मिरच्या चांगल्या प्रकारे तळून घेऊ. आता आपल्या मिरच्या चांगल्या प्रकारे तळल्या गेल्या आहेत. आता आपण यामध्ये एक टीस्पून हळद, एक टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टीस्पून धने पावडर, एक टीस्पून गरम मसाला. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. या मसाल्यांना आता आपण एक मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे तळून घेऊ.
एक मिनटं मसाले चांगल्या प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये अर्धा ग्लास गरम पाणी टाकून घेणार आहोत. गरम पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये दोन टेबलस्पून गूळ टाकून घेणार आहोत. गूळ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व आता आपण या पाण्याला छान प्रकारे उकळवून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे तुम्हाला येणाऱ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपले पाणी चांगल्या प्रकारे उकळायला लागले आहे. आता आपण यामध्ये एक टीस्पून आमचूर पावडर टाकून घेऊ. तुम्ही येथे आमचूर पावडरच्या ऐवजी लिंबूच्या रसाचा सुद्धा वापर करू शकतात. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपल्या या पाण्यामध्ये आपण मिरच्या चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. या मिरच्यांना शिजवून घेतल्यानंतर तुम्ही या मिरच्यांना थंड करून एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवू शकतात. या मिरच्या महिनाभर चांगल्या प्रकारे टिकतात. सात ते आठ मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकतात आता आपल्या मिरच्या चांगल्या प्रकारे शिजल्या आहेत व आता आपल्या मिरच्यांमध्ये कोणत्याही प्रकारचे पाणी शिल्लक राहिले नाही. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण गॅस बंद करून घेऊ. आता आपल्या चटपटीत अशा मिरच्या बनवून तयार आहे. कधी आंबट, कधी गोड, कधी तिखट अशा लागणाऱ्या चटपटीत अशा मिरच्या तुम्हाला कशा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.